हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना जयंतीनिमित्त विविध पक्षांच्या वतीनं कोपरगावात अभिवादन करण्यात आलं. तेवीस जानेवारी शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त तसेच नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्तानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, शिवसेना एकनाथ शिंदे गट, शिवसैनिकांनी तसेच शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना मानणाऱ्या नागरिकांनी ठाकरे आणि बोस यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलं. यावेळी अनेक मान्यवरांनी मनोगत व्यक्त करताना सांगितलं की बाळासाहेब ठाकरे हे केवळ एक राजकीय नेते नव्हते, तर महाराष्ट्राच्या अस्मितेचे रक्षक, उत्तम व्यंगचित्रकार आणि लाखो लोकांच्या हृदयात स्थान निर्माण करणारे धगधगते व्यक्तिमत्व होते. त्यांनी शिवसेना या पक्षाच्या स्थापनेद्वारे मराठी माणसाच्या हक्कांसाठी आवाज उठवला आणि एक मजबूत राजकीय चळवळ उभारली. त्यांचे विचार, धडाडी आणि परखड नेतृत्व आजही अनेकांना प्रेरणा देत आहे. त्यांच्या स्मृतींना वंदन करताना सर्वांनी त्यांची शिकवण आणि विचार पुढे नेण्याचा निर्धार केला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना एकनाथ शिंदे गट, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेससह अनेक पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं शहरातील मूकबधीर विद्यालय येथे लहान मुलांना मिष्टान्न भोजन देण्यात आलं. दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी बिपिनदादा कोल्हे, राजेंद्र झावरे, सनी वाघ आणि योगेश बागुल यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
की ज्या पद्धतीने की कशा पद्धतीने हिंदूंच्या संदर्भामध्ये जी बाळासाहेब ठाकरे साहेबांनी हिंदूंच्या बद्दल जी आस्था व्यक्त केली, ही आस्था व्यक्त करत असताना की ज्या शब्दांचे बाण त्यांनी फेकले, बऱ्याच वेळेस लोकांना वाटायचं की त्यांनी माघार घेतली पाहिजे, पण आयुष्यामध्ये कधीच त्यांनी जे काही शब्द बोलले, प्रयोग केले, त्यांनी माघार घेतले नाही किंवा माफी सुद्धा मागितली नाही. एक कडवा हिंदुत्ववाद, पण हिंदुत्ववादामध्ये कधी जातीयवाद कधी त्यांनी त्या ठिकाणी ठेवला नाही, ही त्यांची त्या ठिकाणी खासियत होती. आणि म्हणून आज आपण पाहतोय ज्यावेळेस जे जे प्रश्न उपस्थित झाले असतील याची जबाबदारी स्वीकारण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. म्हणून आज आपण पाहतोय की संपूर्ण भारतामध्ये नव्हे तर जगामध्ये कडवे हिंदू आज आपल्याला जे आज उदयास आलेले पाहायला मिळतात ते आज ते आपल्याला पाहायला मिळतं. पण त्यासाठी आज त्यांना वंदन करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि त्याचबरोबर नेताजी सुभाषचंद्र बोस यांना सुद्धा आपण नतमस्तक त्या ठिकाणी सगळे झालेलो आहोत. खरं पाहिलं तर आज ही दोन्ही मंडळी एक जागतिक लेवलची त्या ठिकाणी मंडळी या ठिकाणी आहे आणि यांचा प्रत्येक गावामध्ये हा उत्सव साजरा त्या ठिकाणी होतोय. वंदन त्या ठिकाणी करायला आपण येतोय. मला
आपल्या सर्वांचं दैवत सरसेनापती हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि तसेच थोर स्वातंत्र्य सेनानी सुभाषचंद्रजी बोस यांच्या जयंतीनिमित्त सर्व नागरिकांना शिवसेनेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो.
सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेना काढली आणि दुसऱ्या महायुद्धात त्या आझाद हिंद सेनेने खूप मोठं काम केलं आणि त्याच त्याच्यामुळेच आपल्याला स्वातंत्र्य मिळालं असं आमचं म्हणणं आहे. ते तसंच बाळासाहेब ठाकरेंचं पण हेच म्हणणं होतं. आणि दुसरं म्हणजे बाळा आझाद हिंद सेना सुभाषचंद्र बोस यांनी स्थापन केली आणि शिवसेनेची स्थापना बाळासाहेब ठाकरेंनी केली. दोघांचे उद्देश एकच होते का देशासाठी काम करायचं, समाजासाठी काम करायचं. आणि जे राजकीय प्रदूषण निर्माण झालेलं आहे त्या राजकीय प्रदूषणामध्ये जे राजकारणात सर्वसामान्य नागरिकांचा, सर्वसामान्य माणसाला भरारी द्यायची. आता आपण पाहतो रिक्षावाला असेल, पानटपरीवाला असेल, हातगाडीवाला असेल, रिक्षावाला आज मुख्यमंत्री होऊ शकतो, आमच्यासारखा रिक्षावाला आज नगराध्यक्ष होऊ शकतो. हे सर्व सेनापती बाळासाहेब ठाकरेंचीच कमाल आहे. त्यांना त्रिवार मानाचा मुजरा करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे नेताजी सुभाषचंद्र बोस या दोन्ही थोर पुरुषांचे आज जयंती आहे. जयंतीनिमित्त आज कोपरगाव शहरामध्ये शिवसैनिकांनी मोठ्या उत्साहात दोन्ही महामानवांचे जयंती उत्साहात साजरी केली. आज या जयंतीनिमित्त कोपरगाव शहर शिवसेना युवा सेनेच्या वतीने मी त्यांना विनम्र अभिवादन करतो. तसंच राम मंदिर आज एक वर्ष त्यांना पूर्ण झालं स्थापनेला, त्यामुळं त्याबद्दल सर्व राम भक्तांना हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे जाज्वल देशभक्तीचं एक प्रतीक मानलं गेलेलं नेताजी सुभाषचंद्र बोस यांची आज जयंती आहे. आज या दोन्ही महाविभूतींना मी कोपरगाव शहर शिवसेनेच्या वतीनं आणि कोपरगाव शहर तसेच तालुक्यातील सर्व जनतेच्या वतीनं त्यांना अभिवादन करतो. खरोखर या दोन्ही देशभक्तांची जितके दिवस आपण आठवण काढतोय तेव्हा तोपर्यंत त्यांचं तेज उजळतच जातंय. बाळासाहेब ठाकरेंनी हिंदुत्व जे शिकवलं ते शिकवलं याचा अर्थ असा की देशावर प्रेम करणारा प्रत्येक नागरिक हा हिंदुत्ववादी आहे आणि तो हिंदुस्थानी आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही जाती धर्माला थारा नाही. आताच आता आदरणीय बिपिन दादा असतील किंवा राजाभाऊंनी सांगितलं की नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी सांगितलं की तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. त्याचप्रमाणे बाळासाहेब ठाकरेंची सुद्धा एक वचनस्फूर्ती होती की देशावर प्रत्येक नागरिकांनी प्रेम करावं, त्याच्यावर हक्क दाखवावा. त्याच्यासाठी आपण सर्वजण आदरणीय बाळासाहेब ठाकरे असतील आणि नेताजी सुभाषचंद्र बोस असतील यांच्या पावला पाऊल टाकून आपण सर्व जनतेने देशासाठी सदैव एकजूट राहावं हीच त्यांना खऱ्या अर्थाने आदरांजली राहील. मी पुन्हा एकदा या
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.